काही काही लोक आपले म्हणते, काही काही तुम्ही घोडे लवी जाऊ नका, तुम्हाला काय नीट आहे. जो माझ्या समाजाशी वाईट बोलतो मग नाही इच्छा त्याला नीट बोलायची. आणि तुम्हाला काय करायचं त्यांना माहीत भाषा कळते. याच्या आधी काय गोडी सांगितलं नाही, याच्या आधी मराठ्यांच्या लढाई झाल्या नाही, मोर्चे आंदोलन झाले नाही, त्यांनी समजून सांगितलं नाही सरकारला. कायद्यात, घटनेत, समितीनं, आयोगानं शांततेत मोर्चे काढले, हजारो बैठका पण घेतल्या. लाईट आली काय? पंधरा द्यायचं काय जुळलं. आपले लोक इथून पाठीमागं लढणारे वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस वर्षापासून मथारे झाले, पण यांनी नाही ऐकलं. मग तुम्हाला काय देणं घेणं आता? यांना जर ह्योच मार्ग पाहिजे तर बर, उद्यापासून बंद, उद्यापासून घोडे लावायचा बंद करतो. पण एक उत्तर द्या मला आधी तुम्ही बसलेले सगळेजण, आणि खरं उत्तर द्यायचा, खोटं नाही. तुमचे आई बापा घरात बसलेत आणि तुम्ही दारात बसलेले. तुमच्या आई बापाला कोणीतरी शिव्या देतोय, अपमान करतोय, दारात बसलेलं पोरग गप्प बसन का? आणि ते पोरग जर गप्प बसत असलं तर मराठीचं पोटच नाही. सगळ्यांनी यांना कायद्याने समजून सांगितलं, हुशारीनं सांगितलं, नाही जमत यांना. ते उलट्या खोपडीचे. आणि महाधोरणाचंही मला उलटे कामं करायला सवय लागली पहिल्यापासून. मी उलट्या खोपडीचाच. मराठी जर म्हणलं कोणी हे मिळत नाही, मग मी म्हणत असतो कसं काय मिळत नाही बघू, मग आपलं उलट काम असतं. मराठी म्हणत होते ओबीसी आरक्षण कवाच मिळू शकत नाही. ऐ लोखंड फोडायची तयारी मराठी. ओबीसीतून आरक्षणच मिळणार नाही म्हणले, मिळालं का नाही? सोपं नाही भाऊ इथं. तुम्ही बी मला जातवान लागला तर मी बी पिल्लू जातवानाचे. इथं कोणीच कोणावर नाराज होत नाही. आणि समाजाची दशा बदलायचं असेल तर आपल्याला हे करावंच लागणार. सगळं सांगितलं बाबा यांना समजून, मोर्चात सांगितलंय, बैठका झाल्यात, उलट यांनी आपल्या आपल्या लोकांचं वाटोळं करून टाकलं. खरं सांगतो मी तुम्हाला, खोटं नाही. अर्धे चर्चा करायला गेले ना, अर्धे आत नाही गेले की आतल्यानेच सांगायचं तुम्ही वाजवा त्यांचं, बाहेरच्याने वाजले त्यांचं, तो का समाजाचा मालक आहे का बोलला कस काय, समाज निघाला गोटे घेऊन.
बाहेरच्याने आतल्याला नाव ठेवायचं, आतल्याने बाहेरच्या ठेवायचं, बाहेरच्याने आतल्याला ठेवायचं, याच्या याच्यात आपलेच लोक संपले त्यांनी. इतके डावाडे लोक आहेत ते. म्हणून मी ती चर्चाच नको म्हणलो. म्हणलं शिष्टमंडळ नको, फिष्टमंडळ नको, कुणी मालक नाही, मी बी नाही. मी आजही मला आमदार नाव लावतो, नकोच म्हणलं ते लफडं. मी एकदा चार पाटील होते, आणखी ते माघारीत नाही आले. नकोच ते लफडच नको ते. तुम्हाला यायचं की इथं या, इथं चर्चा करा. काय करायचंय, आरक्षण द्यायचं का नाही इथं सांग, खोली तर तेच सांगणार आहे. एकदम सोपं आहे ना. तुम्ही म्हणता आडून घ्या आम्हाला तुमच्याशी बोलायचं, आडून जाऊन काय म्हणणार आहे तू? समजा आरक्षण देत नाही इथं म्हण. समजा आडून जाऊन तू काय म्हणशील, आरक्षण देतो, मग व्यासपीठावर म्हण ना, तुला का रोग आला का? इतकं सोपं काम आहे. समाजाला तरी कळून दे. आडून गेलं ना ते काय म्हणते, लय झालं तर पैसे पदगी, मला दोन्ही नाही लागत. हा काय म्हणणं आहे तो, पैशाचा माझा जमत नाही, पहिल्यापासून कर्जच आहे माझ्यावर, आता नाही मागत कुणी, आता गेले ज्याचे होते तेच माझ्या पुढे गाडी घेऊन पळत आणि आता मागत असतो वहिनी. हो शाहीर साहेब पहिल्या दिवसापासून सोबत आहेत माझ्या. त्यांना अर्धे द्यायचं तर आम्ही ना अर्धे नंतर म्हणलं की ते म्हणले गेले, नाहीच काही देता कुठून. पण समाजाचं काम करायची मात्र तळमळीने इच्छा होती, समाज उंचीवर न्यायचा. लहानपणापासून ते कोरलं होतं की आपण समाजाला द्यायचं. ठीक आहे, एवढ्या मोठ्या प्रवाहात आता काही नाराज होणारच आहेत, काही सोबत राहणार आहेत, काही जाणारच आहेत, त्याला नाविलाज आहे. सगळ्यांना सारखं माझ्या जागेवर जरी आलात ना तुम्ही नाही करू शकणार. तुम्हाला वाटत असेल या जागेवर येऊन बघा तुम्ही, तुम्ही सुद्धा सगळ्याची मनधरणी नाही करू शकत. मी तर लय घाण घाण घोडे खातोय, तुम्हाला काय माहिती. नऊच्या पुढं बिगर शीचा फोनच नाही. एकदा जर त्यांनी टाकली ना दी दी ते मला ओळखी देत नुसतं नाव तर सांगतो, लगेच त्यालाच सुरू करतात घोडे. तो का मालक झाला का इतके दिवस आम्ही कशाला घासली, मग झालं सुरू. तुम्हाला हात जोडून सांगतो इथं बसलेल्या सगळ्यांना, माझं काही ऐकू नका, पण एक गोष्ट ऐका, आयुष्यभर ऋणी राहणार मी तुमचा. तुम्हाला खाली मान घालावं लागेल असं एक पाऊल उचलणार नाही, मी शब्द देतो तुम्हाला. पण माझी एक गोष्ट ऐका, पहिलं तुम्ही सगळेजण पहिली दारू सोडून द्या. समाजाचं एवढं वाटोळ होतं त्या दारूमुळं, तुम्ही एका ठोक्यात दोन तीन खाली पाडिता, इतकी ताकद तुमच्या अंगात. पण पेलं ना तुम्हाला कसलं वरगडून जाईल.
समाजाचा घात होतो, कुटुंब उघड्यावर पडतो. तुम्हाला माहिती आहे का काय परिस्थिती होती? तुमचं पोरगा किंवा पोरगी जर बाहेर कॉलेजला कुठे शिकत असली ना, तुम्ही जर दारू पिऊन मोटरसायकलवर पडले किंवा कुठं गटरात पडले तर तुमच्या पोरीला तिची मैत्रीण म्हणती तुझे पप्पा दारू पिऊन पडले. तुम्हाला माहित नाही तिला वेदना किती, तिला खाली मान घालून चालावं लागतं तेवढे एका शब्दासाठी. तुम्ही कधी गाडीवर पडलात, गटरात पडलात तर ते तुमचं पोरग जिथं शिकतंय त्याच्या मित्राला माहित होतं. तो मित्र म्हणतो अरे तुझ्या बापाचा हात मोडलाय, ते दारू पिऊन पडले. त्या पोराचं काळीज कापल्यासारखं होतं. जरा लाजा धरा तुम्ही, तुम्ही दारूपासून लांब जा पहिले. तुम्ही दारू सोडली ना समाजच प्रगतीवर गेला. अरे इतका धाक आहे, सकाळी गेलेला बाप संध्याकाळी कसा येईल लेकरा बाळाला घरात घरी येईपर्यंत टेन्शन असतं. फक्त दारू सोडा, समाज सुधारला. बऱ्याच दारू सोडल्यात नाही आता. इथं पेत कुणी? आता इतकंच विचारलं तुम्ही काय हा म्हणता? मावशी हो, तुम्हाला एक काम सांगतो, आवाज येतो का तुम्हाला? हे जर दारू पेले ना, मला हळूहळूच अंतरवाली लिहून सांगा, यांचा असा निटोबा काढी ना मी निरोप मायापर्यंत येऊ द्या. दुसरं एक काम करा, बांध फोडायचे कमी करा. असे बांध फोडीत घेण्या देण्याचे एकामेकाचे पाच पाच पिढ्या झाले आपले लोक बोलणार राहू एकामेकाला. तुम्ही जरा कमी शहाणे व्हायना. लोकांनी आपली न सोय केली. ही जात रागीट आहे, हिला थोडा मोठ्यापणा देऊन जर भडकेलं ना हे तराला लागत. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, आपण आपल्यात बांधा फोडायचे कमी करा. एक एक फूट सोडून द्या, काय होत नाही. आपल्याला आपल्यात बदल करावाच लागणार आहे, त्याशिवाय पर्यायच नाही. कुणी कोणाचं नाही, सिद्ध झालं या दोन वर्षात. ज्यांना आपण आपले म्हणत होतो ना ते आपल्या विरोधात गेले. आरक्षण नाही पाहिजे म्हणते, मिळून देऊ नका, आमच्यात नको, तो यात नाही कोणात जातो रे मग ते यावं एवढं दर्पण दे. ते जास्त नाही बोलत, काल काय तर बोललाय जाऊन नाही, ते जास्त बोलत नाहीत, पण ते म्हणतात ते लई पातळी सोडून बोलत आहेत असं म्हणतो. खूप छान बोलत नाहीत ते, ते पातळी सोडून बोलतात. म्हणलं तसंच असतं मग आपल्या पातळ्या आणि फातळ्या काही नसतात आपल्यापाशी. हा, तुला आड पडायचं कोणी सांगितलं? हिंदू आहे ना आपण, किती सोपं गणित आहे.